रात्रीचा काळाकुट्ट अंधार, विद्रूप चेहरा, अंगावर साडी, ओठाला लाल भडक लिपस्टिक, काळजाचा थरकाप उडवणारी दृश्य. हे दृश्य पाहून कुणाचीही घाबरगुंडी उडेल, हातपाय लटपटतील. रात्रीच्या अंधारात कैकाड गल्लीत कुणीतरी बसलंय अशी धूम गावभर उठली आणि भल्या भल्यांना ताप भरला. अनेकांची बोबडी वळली. स्थळ कैकाड गल्ली, Satara. वेळ रात्री अकरा वाजता. रात्रीची वेळ. एक महिला शौचास जाण्यासाठी निघाली. कैकाड गल्लीच्या कोपऱ्यावर एक शौचालय आहे. शौचालयात महिलेला अंधारात एक आकृती दिसली. ती आकृती पाहून महिला घाबरली. किंचाळत किंचाळत महिला घराकडे पळाली. बाईला अंधारात काय दिसलं हे पाहण्यासाठी एक माणूस शौचालयाकडे गेला. समोर असलेलं दृश्य पाहून तो तर जागीच उलटा पडला. कैकाड गल्लीच्या शौचालयात नेमकं कोण होतं? भर अंधारात साडी नेसून कोण बसलं होतं? कोणी कल्पनाही करणार नाही अशी ती काळरात्र ठरली. कैकाड गल्लीच्या शौचालयात कुणीतरी भावली आणून बसवली. तिला साडी नेसवून लिपस्टिक लावून बसवलं. बायकांना ती भावली हाडळसारखी दिसली आणि तिला घाबरून बायकांनी एकच धूम ठोकली. शौचालयात ठेवण्यात आलेला तो पुतळा भयावह होता. बसलेल्या त्या पुतळ्याला साडी नेसवण्यात आली होती आणि त्याच्या डोक्यावर पदरही होता. तसंच त्या पुतळ्याला मेकअपही केला होता. त्यामुळे रात्रीच्या अंधारात तो पुतळा अधिक भयावह दिसत होता. रात्रीच्या अंधारात कोणीतरी खोडसाळपणा केला. पूर्वनियोजन करून कुणीतरी हा पुतळा साडी नेसून शौचालयात ठेवला. हे दृश्य पाहून महिलांचा थरकाप उडाला. काहींना ताप आला. या घटनेची नोंद पोलिसांनी घेतली असून खोडसाळपणा करणाऱ्यांचा पोलीस शोध घेत आहेत.
साडे अकराच्या दरम्यान एक बाहुला ठेवला होता आणि ते भूत म्हणून असं आम्ही आलो होतो बाथरूमला, घाबरून पळून गेलो. आलो, आजूबाजूची लोकं बोलवली, मग त्यांनी बघितलं बॅटरीनं, तर बॅटरीनं पण दिसाना. परत मग मोबाईलचा टॉर्च लावला, त्यांनी पण दिसाना. मग मोठी बॅटरी मागवली, मग बघितलं तर हा बाहुला लिपस्टिक वगैरे लावून ही करून मग आम्ही बोंबलत आरडत पळत गेलो. एकतर आम्ही भाडेकरी आहे, एकतर आम्हाला घर नाही दार नाही, आम्ही भाड्याच्या खोलीत राहतो, आम्हाला सरकारी संडास वगैरे आहे ना, मग आम्ही तिथं कधी पण येणार. एकतर लाईट नाही, वरती पाणी नाही, धड काही नाही, मग एवढे ह्याच्यात पण आम्ही एवढं जीवन आमचं जगवतोय म्हटल्यानंतर हे ग आम्ही गरिबाची दखल करून घेताय का?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T Vच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.